जे इथे रावस लागली आहे, घड धरती. हे बघ आईला बघ रावस, ए आईला आई बघ तांबू आईली, तो बघ जे दोन दोन रावस. वा. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो आम्ही aagri Koli यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज नवीन लोकेशन फिशिंगसाठी निवडलं आहे, बघूया आज आपल्याला काय लागतोय. आणि सोबत आपला विकास भाई, अरे हाय तर करा लास्ट कोणाला. आणि भाई नाव काय तुझा?
गणेश
तू मग आज काय आपण पकडणार आज, काय आज मासेमारी करणार सांग जरा.
वगैरे.
वाघरं. तर मंडळी वाघरं म्हणलेत, आज मासेमारी करणार आहोत आपण, बघूया. आणि समोरचा जो व्ह्यू आहे खतरनाक व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. चला आपण इकडे जाऊ आणि आज आपल्याला नशिबाला काय आहे ते बघू. व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, नक्की माझे. हे बाजूला बसू काय. तर मंडळी चालले आम्ही, घटक घेतलाय बारकासा, सोबत विकास आहे आपला, गणेश भाऊ पण आहे इथे. बघूया आज वाघरे मांडलेत आपण आणि वाघऱ्याची मासेमारी आज बघू काय लागते. आणि व्ह्यू बघा काय खतरनाक व्ह्यू आहे समोर समुद्रातला. मंडळी बघा close encounter, we are near to jetty. आणि इथे समोर दिसतोय <clears throat> आपला हा गोला आलाय, तिथेच आपण जाणार आहोत. समोरचा व्ह्यू बघा खतरनाक आहे आणि थोडा रिस्की पण आहे, कारण आपण दगडाच्या खूप जवळ आहे आणि लाटा इथे मोठ्या होतात. आणि आमचा नालकरी विकास मोरे ना रे आडनाव, मग वाघमारे, वाघमारे.
वाघ मारे.
आईला गुला. कॅमेरा चालू झाला ना? ना
जरा थांब.
थांब थांब, ये थांब, गड धरती गड धर.
रशी जाऊन
रशी बारीक आहे, वाघरा बोलला तर रशी मोठी पाहिजे. ती बघ बोलू ना जितारा आहे, कसला उरतोय बघ जितारा. ही अशी ना मांडायची कधी, म्हणजे फेक ते बाजूला. आणि परत आपण नाही टाकस.
ना ते नंतर आपण
अच्छा येताना एकदमच घेत. अच्छा बूच इकडे घेतस काय? म्हणजे तेच मांस पालो तू एक करायला. ती बघ आली बघ, कावारी आली बघ. जे जे तिला
मैंने तोडवा काय बोलतो तू?
कावारी बोलतान आमच्याकडे, किनेऱ्या बोलतान, उरण बिरण साईडला याला कावारी बोलतान.
आम्ही मोरी बोलता याला.
मोरी वेगळी, मोरी सफेद आली असतं ना, तीन तीन टिपक्याची ती मोरी. हे बघ आईला बघ रावस, ए आईला आई बघ तांबू आईली तो बघ, जे दोन दोन रावस. आणि मंडळी हे बघ खतरनाक म्हणजे. आणि आईली रावस. कॅमेरा चालू आहे ना मंडळी? आपली कॅच बघा, इथं रावस लागली आहे, इथं तांबा की ढोमा आहे, ढोमा.
ढोमा.
आणि इथं बघा, इथं पण रावस लागली आहे. जवळपास 0.75 किलोचा पीस आहे ना, 0.75 किलोचा पीस आहे आरामात.
हे बारके असतात ना रे, यांना आम्ही बांड्या बोलतो, मोठ्यांना रावस आणि कालावाला असतो दाडा. हे बघ, हे जे काय रे, अरे जे, आणि एकाच जागेवर तीन लागलं. म्हणजे आम्ही आलो, पाऊस पण सुरू झालाय समोरनाच. आणि मंडळी बरेच वेळानंतर आम्हाला फक्त कॅच आली आहे. मोठे मासे झाले आहे, यात लागला तर मोठाच लागतं. हे घे खाली ना कर. हा बघ अजून एक रावस मंडळी, तिसरा रावस आजच्या दिवसाचा. गट्ट्या वाट्या खाली भांड्या. हे जे साईज बघ खतरनाक की. तर मंडळी पाऊस पण तेवढाच आणि हालत खराब झाली आहे. तर आपली फायनली जी आपण मेहनत केली होती सागरने जाल मांडला होता आणि आपण पालवाला आले. आणि बघ आपली मेहनत आजची. रावस आहे तीन ना रे रावस. हा बघा तीन रावस आणि एक ढोमा आहे, चांगली साईज आहे. रावस पण बघा एक नंबर आहे. तर चला तुम्हाला किनारा जाऊन दाखवते. आता आम्ही हा जाल आहे नाही वाघरा तो मांडून घेतो आणि समोरचा व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू आहे.
कारगिल.
तर मजा येणार आहे व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. तुम्हाला मासे किती आहेत किती मोठे आहेत दाखवेन तुम्हाला काय साईज आहे ते. कॅच ऑफ the day मंडळी, <clears throat> ह्या बघा, हे माझा हात बघा आणि रावसची साईज बघा, कसलं मोठं रावस साईज. ह्यो 0.75 किलोच्या अराउंड आहे आणि बाकी हे असतील. आणि आपली किनोरी पण भेटले. तर ही आजची कॅच होती आणि याचं क्रेडिट ह्या दोघांना, सोबत सागरभाई पण, तो आज आला नाही. तर चला, तर पुढची मासेमारी, पुढची मंडळी मासेमारी आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. ही आहे म्हणजे आपली म्हणजे शेवंडीसाठी जाळं मारली होती, तिला बघूया आता काय लागणार आहे ते. तो पुढचा ब्लॉग नक्की येईल, तुम्ही नक्की बघा. चला.